नमस्कार. भूमीने हॉस्पिटलमध्ये रागिणीच्या माणसाला बघितलेलं असतं. हॉस्पिटलमध्ये जो गोंधळ माजलेला असतो, संकर्षणने जे ऑपरेशन केलेलं असतं तो माणूस दगावलेला असतो. तेव्हा मात्र संकर्षण खूपच घाबरलेला असतो. त्या माणसाची बायको संकर्षणवरती नको नको ते आरोप करत असते, त्याच्या तोंडाला काळं फासायला जाते. तेवढ्यात मात्र भूमी त्याचा हात धरते आणि मोठ्याने बोलते, तुमची हिंमतच कशी होते डॉक्टर संकर्षण यांच्या तोंडाला काळं फासण्याची? मुळात तुमची लायकी तरी आहे का? या गोष्टीचा विचार करा आधी. तेव्हा मात्र ती बाई बोलते, अहो तुम्हाला कळतंय का ताई, याने याने माझ्या माणसाचा जीव घेतलाय, माझ्या नवऱ्याला मारलंय, ऑपरेशन सक्सेसफुल झालं असं सांगितलं आणि ऑपरेशन मात्र सक्सेसफुल झालंच नाही. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, थांबा एक मिनिट, मी काही केलेलं नाही, मी खरंच सांगतोय ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं, मी खोटं का बोलेन? तेव्हा मात्र भूमी बोलते, एक एक मिनिट संकर्षण, तुम्ही जरा शांत राहाल का? तुम्ही उगाच हायपर होऊ नका संकर्षण, मी आहे ना. हे बघा ताई, डॉक्टर संकर्षण हे निर्दोष आहेत हे मी स्वतः सिद्ध करेन. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ताई, फक्त मला चोवीस तास द्याल. तेव्हा मात्र ती बाई बोलते, हे बघा मी तुमच्यावरती विश्वास ठेवते म्हणून सांगतेय, म्हणून मी तुम्हाला बोलतेय. ठीक आहे, तुम्ही जे बोलाल ते मी मान्य करेन, मला काही हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी या माणसाने माझ्या नवऱ्याचा जीव घेतला असेल तर मात्र मी या माणसाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने भूमी बोलते, चालेल, जर का संकर्षणमुळे तुमच्या नवऱ्याचा जीव गेला असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना जी शिक्षा द्याल ती ती भोगतील, पण खरं सांगायचं तर संकर्षणमुळे तुमच्या नवऱ्याचा जीव गेलेलाच नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी शांत हो, तू काय एवढी हायपर होतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, जो निर्दोष असेल त्याला शिक्षा झालेली मला आवडत नाही आणि खरं सांगायचं तर पूर्णपणे संकर्षण निर्दोष आहे. तेव्हा लगेच ती बाई विचारते, हे तुमचे कोण? त्यावेळेला लगेच भूमी नाईलाज असतो बोलते, माझा नवरा आहे, मी डॉक्टर संकर्षण यांची मिसेस. तेव्हा मात्र आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाश स्वतःशीच बोलतो, भूमी आज तू माझ्यासमोर हे सर्व काही बोलतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करावा लागेल आणि तू असं का वागतेस त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावावा लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, तेवढ्यात मात्र संकर्षण बोलतो, भूमी तुम्ही बोलला आहात पण तुम्ही कुठून आणणार आहात त्या माणसाला शोधून? तुम्हाला खरंच वाटतं हा खून माझ्यामुळे नाही झाला? तेव्हा भूमी बोलते, हो माझी पूर्णपणे खात्री आहे, तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, कारण भूमी मला खरंच खूप भीती वाटते, असं वाटतं की खूपच भयानक परिस्थिती येणार आहे. तेव्हा लगेच हॉस्पिटलमधले C C T V footage Bhumi check करते. भूमीने हॉस्पिटलमधले C C T V footage check केल्यानंतर भूमी म्हणते, डॉक्टर संकर्षण या माणसाला शोधायचं आहे, हा माणूस तर माझ्या चांगला ओळखीचा आहे. खरं सांगायचं तर डॉक्टर संकर्षण आपण या माणसाला शोधून काढूया. हा माणूस जर का शोधला ना तर आपले अर्धे प्रश्न मिटतील. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, कोण आहे कोण हा अर्धा माणूस? खरं सांगायचं तर मला तर माहितीच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, पण माझ्या ओळखीचा आहे. मला खरंच असं वाटतं की खरोखर या माणसाला मी कुठेतरी बघितलंय. तेव्हा मात्र डॉक्टर संकर्षण मोठ्याने बोलतात, ठीक आहे भूमी, तुम्ही जर का म्हणत असाल तर आपण या माणसाला शोधूया. मला सुद्धा या माणसाला शोधायचं आहे, त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, चोवीस तास हो व्हायला आलेले असतात, फक्त शेवटची पाच मिनिटं असतात. तेवढ्यात ती बाई बोलते, बस झालं, आता मात्र मी अजिबात कोणाचं ऐकणार नाही. या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे, कारण हा माणूस त्याच लायकीचा आहे. तेवढ्यात मात्र ती बाई सगळ्यांदेखत संकर्षणच्या तोंडाला काळं फासायला जाणार, तेवढ्यात भूमी तिचा हात धरते आणि म्हणते, एक मिनिट, तुमचा खरा गुन्हेगार मी तुमच्या समोर आणलाय. आणि लगेच भूमी त्याच्या थोबाडीत मारत त्याला त्या बाईच्या पायावर टाकते आणि म्हणते, डॉक्टर संकर्षणने तर ऑपरेशन अगदी यशस्वी केलं होतं, पण खरं सांगायचं तर या माणसाने मुद्दामून ते ऑपरेशन झाल्यानंतर त्याला इंजेक्शन दिलं आणि त्याला मारलं. याचे डिटेलमध्ये पुरावे माझ्याजवळ आहेत. हे ऐकताच आकाश म्हणतो, भूमी काय बोलतेस तू? त्यावेळेला भूमी बोलते, हो, डॉक्टर संकर्षण कधीच त्यांच्या कर्तव्यात चुकू शकत नाहीत, याचा जिवंत पुरावा तू आकाश आहेस. कारण तुझी कंडिशन तर एवढी एवढी क्रिटिकल होती तरीसुद्धा तुला त्या कंडिशनमधून जर का कोणी बाहेर काढलं असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर संकर्षणच आहेत. आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, डॉक्टर संकर्षण यांनी काही केलेलं नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी माझा विश्वास असून काय फायदा? एक गोष्ट लक्षात ठेवायची भूमी, हा माणूस कुणाचा आहे? तेव्हा भूमी बोलते, हा माणूस सांगते ना मी हा माणूस कुणाचा आहे. पण खरोखर हा माणूस कोणाचा आहे कळल्यानंतर आकाश तू त्या माणसाला आणि त्या बाईला खरोखर पोलिसांच्या ताब्यात देशील? कारण तुला विचारलेलं बरं आकाश, नाहीतर उद्या तू परत एकदा स्वतःचं तेच बोलशील. तेव्हा मात्र आकाश बोलतो, हे बघ भूमी, जे खरं असेल ते बोल.
तेव्हा लगेच भूमी बोलते, या माणसाला रागिणी पटवर्धनने पाठवलं होतं आणि स्वतः या माणसाने ते सत्य कबूल केलंय. तेव्हा मात्र आकाशच्या पायाखालची जमीन सरकते आणि आकाश बोलतो, काय रागिणी आत्याने? भूमी, तुझा तिच्यावरती राग आहे मला मान्य आहे, पण सारखे सारखे तिच्यावरती आरोप करू नकोस भूमी. तेव्हा भूमी बोलते, बस झाला आकाश, मी कोणावरती आरोप करत नाही, मी जे खरं आहे तेच सांगते. माझ्यावरती विश्वास ठेव आकाश, मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेवढ्यात रागिणी तिथे आलेली असते आणि रागिणी बोलते, झालं भूमी, माझ्यावरती सगळं काही टाकून मोकळी झालीस? तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे आकाश, तुझा माझ्यावरती विश्वासच नाही आहे. प्लीज प्लीज आकाश, सगळ्या गोष्टींवरती नीट विश्वास ठेव आणि जर का तू नीट विश्वास ठेवलास तर बरं होईल आकाश, कारण काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश, एक गोष्ट लक्षात ठेवायची, रागिणी पटवर्धनवरती विश्वास ठेवू नकोस, नाहीतर काय होईल ना ते आपण सांगू शकत नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता विषयच क्लिअर, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. तुमच्या सर्वांचा विश्वास बसलाय ना यांच्यावरती, मग ठीक आहे, मला दुसरं काही बोलायचंच नाही, आता सगळंच संपलं. तेव्हा मात्र रागिणी खूप चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की आकाश, तुझा माझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच आकाश रागिणीला बोलतो, असं काही नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी आकाशला स्वतःच्या बोलण्यात गुंतवेल का, की खरोखर आकाश तिला त्याची लायकी दाखवेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.